आले आले
रोल.
हा बोले.
सर, अनेक दिवसांपासून चर्चा होती की लोकसभेच्या निवडणुका लागतील. आज अखेर पत्रकार परिषद झाली आणि संपूर्ण देशामध्ये 7 टप्प्यामध्ये आणि महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. कसं पाहताय, काय पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया माझी अशी आहे की 2 महिन्यापूर्वी काही ॲडमिनिस्ट्रेशनच्या अधिकाऱ्याने आम्हाला बातमी दिली होती की 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका होतील आणि कोविडचं जे ढोंग धतुरं लावलं होतं त्याचंच कारण ते होतं. महाराष्ट्रामध्ये इलेक्शन मी 84 पासून लढतोय, कुठेही दंगा झालेला नाही, एक दगड मारायला माणूसही त्यावेळेस मिळत नाही. अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये 2 फेजेसचे निवडणुकीच्या हे 5 फेजेसमध्ये घेऊन जाणं याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशननी दिलं पाहिजे. इथे बर्फ पडत नाही, या महिन्यामध्ये पाऊस पडत नाही किंवा या महाराष्ट्रामध्ये दळणवळण असं नाही की घोड्याने जावं लागतंय, हत्तीने जावं लागतंय, असा एकही प्रदेश नाही. रिझर्व्ह पोलीस पाहिजे फोर्स तेवढा आहे, ॲडमिनिस्ट्रेशनचा स्टाफ आहे तोही या ठिकाणी आहे. आणि मग 5 फेजेसमध्ये का घेतला याचा असताना खुलासा करावा. ॲडमिनिस्ट्रेशनने जे आम्हाला असणारा 2-3 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, वॉर्न केलं होतं, ते आज अस्तित्वामध्ये आलेलं आहे. इलेक्शन कमिशनने स्वतःला एका चर्चेच्या घेऱ्यामध्ये घेतलं आणि अनेक जण आता विचारणार आहेत की शांतता महाराष्ट्र हा अशांतता इलेक्शन कमिशन करायला निघालेला आहे का? आणि त्याच्यामुळे पुन्हा आमची असणारी विनंती राहणार आहे की महाराष्ट्राच्या इलेक्शन 2 फेजेसमध्ये घ्याव्या, 24 एका वेळेस, 24 दुसऱ्या वेळेस, इथं शांततेने पार पडतील. इलेक्शनच्या संदर्भातली कुरकुर कुरकुर चालते, पण कोणीही त्याच्यावरनं दंगा धोपट मारामाऱ्या अमुक असं काही झालेलं नाही. जे काही दंगा धोपट मारामाऱ्या झालेल्या आहेत ते निवडून आलेल्या आमदारांनी केलेले आहेत, उमेदवारांनी केलेल्या नाहीत. त्याच्यामुळे 2 फेजेसमध्ये ह्या निवडणुका आणाव्यात अशा रीतीचा आम्ही एक टेलिग्राम पक्षाच्या वतीने इलेक्शन कमिशनला पाठवणार आहोत.